श्री राम समर्थ श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा अठरा जून प्रवचनकार सदैव सद्गुरुचरणी नतमस्तक असणाऱ्या संगीत अलंकार रेखाताई गायकवाड शिर्डी कोपरगाव सद्गुरु गोंदवलेकर महाराज सांगतात की परमार्थात गुप्ततेची जरुरी असते वासनेच्या तावडीतून सुटणे फार कठीण आहे कारण वासनेच्या पोटीच प्राणी जन्माला येत असतो त्या वासनेला जिंकणे म्हणजे आपण मरून जाण्या इतके कठीण आहे वासनेच्या पोटी जन्म आणि जन्मान अहंकार या काम क्रोधादी विकार जन्माला येतात या जोडप्यांचे वैशिष्ट्य असे आहे की त्यामध्ये बायको नवऱ्यापेक्षा वडील असते कारण आधी वासना आणि त्यातून पुढे अहंकार भगवंताजवळ वास ठेवला तरच वासना नष्ट होते प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही प्रपंचातली वासना बाहेर काढणे याचेच नाव परमार्थ प्रपंचात प्रसिद्धीची जरुरी वाटते त्याच्या उलट परमार्थात गुप्ततेची जरुरी लागते समजा एखाद्या बाईने दागिने हवेत म्हणून नवऱ्याजवळ हट्ट धरला आणि नवऱ्याने तिला हवे असलेले सर्व दागिने देण्याचे कबूल केले पण आट अशी घातली की जेव्हा दागिने अंगावर घालायचे असतील त्यावेळी ते घालून खोलीची दारे खिडक्या बंद करून आत बसले पाहिजे अशी आट पाळून कोणती बाई दागिने घालायला कबूल होईल सांगा कारण दागिने लोकांनी पाहण्यातच तिला समाधान आहे ही झाली प्रपंचातली रीत परमार्थात याच्या उलट गुप्ततेची गरज आहे आपली साधना कोणाच्याही नजरेत न येईल अशी खबरदारी घ्यावी कारण परमार्थाला दृष्ट फार लवकर लागते ती केवळ इतर लोकांचीच लागते असे नसून आपली स्वतःची सुद्धा लागण्याचा फार संभव असतो म्हणून परमार्थात गुप्तता असावी आणि आपल्या हातून जे साधन होते आहे ते सद्गुरू किंवा परमात्मा यांच्या कृपेनेच माझ्याकडून करून घेतले जात आहे ही जाणीव ठेवावी आजारी माणसाने नुसते पडून राहावे पण औषध मात्र नियमाने घ्यावे बाकीच्या गोष्टी इतर लोक करतात औषध मात्र आपण स्वतःच घेतले पाहिजे एखादा मोठा राजा जरी झाला तरी कडू औषध दासीला देऊन काही त्याचा रोग बरा होत नाही त्याचप्रमाणे परमार्थात भगवंताचे स्मरण ठेवण्याचे काम आपल्या स्वतःलाच करायला पाहिजे उगीच कोणाच्या नादी लागू नये परमार्थ म्हणजे काय करायला पाहिजे हे नीट समजावून घ्या आणि मग त्या मार्गाने जा कोणाला फसू नका कारण स्वत फसणे हे जगाला फसविण्या इतकेच पाप आहे ज्याच्या प्रपंचात पाठीरा का परमात्मा आहे ना त्याचा तो प्रपंचच परमार्थ होतो उलट ज्याचा पाठीराखा अभिमान आहे त्याचा परमार्थ देखील प्रपंचच म्हटला पाहिजे आजचे बोधवचन हो बाहेरून प्रपंची दिसावे पण आत मात्र परमार्थी असावे ही खरी कला होय जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।